नमस्कार, मी sarika mithbavkar, Sarika Konkan व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज एका खास गावी जाणार आहे, ज्या गावात कष्टकरी महिला आपल्याला भेटणार आहेत. चिपळूणमध्ये एक चिंचनाका म्हणून एक ठिकाण आहे. ते चिंचनाक्याला जर आलात तर अनेक महिला तुम्हाला भाजी विकताना दिसतील, फळं विकताना दिसतील. म्हणजे सीझन वाईज सगळी फळं असतात. चिबूड म्हणा, पपई म्हणा, काकडी म्हणा, आपले काजू म्हणा, आता सीझनला काजू आहेत. सकाळी जर आलात तर गावठी भाज्या हमखास मिळतात. आपण तिथल्या बऱ्याचशा महिलांना विचारलं तर तुमचं गाव कुठलं, तर त्यांचं एकच उत्तर येत होतं की कळवंडे. तर या कळवंडे गावातच आज आपण जाणार आहोत. चिंचनाक्यावर शेंग दिसली तिथे, बाबाईची शेंग असं त्या महिलांनी मला सांगितलं. कोण त्याला बाबाई म्हणतं, कोण त्याला अभय म्हणतं. तर त्या शेंगा आपल्याला दिसल्या तर नक्की आपण त्या गावात जाऊन बघूया. चिपळूण ते कळवंडे असा प्रवास करणार आहे STने. महिला स्पेशल हाफ तिकीट आहे, तर STने प्रवास करणार आहे आणि तुम्ही माझ्यासोबत असणार आहात. तर चला या सुंदरशा प्रवासाला सुरुवात करूया. इकडे आहे का? मस्त शेणामातीने सारवलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे छानपैकी.
या
<laughs> वा, मस्त घर आहे.
पावट्याच्या या शेंगा त्या हे झाले, सुकत टाकले ते असे काढायला लागतात ना.
पावटे सुकत घातलेले आहेत काय? त्याला काय म्हणतात याला?
अभय अभय बोल.
हा बघा, याच त्या शेंगा काकींच्या घराच्या बाजूलाच आहे त्या शेंगा. ह्याची भाजी बनवतात.
आतल्या आतला नार काढायचा आणि हा भारल्याची कापून बारीक कापायची गवारसारखी
हे असं चिरली ना की मध्ये पांढरा सगळा तर हे असतो तो काढायचा
काढायचा.
हां.
आणि आपण गवारीला बारीक चिरतो ना तसं चिरायचं आणि आपण भाजीसारखी करायची, मिरची किंवा असं कांदा
अच्छा. हां,
उकडायची उकडायची नाही.
बिंडा टाकून उकडून
आता आपण बावच्या बावच्या उकडतो ना,
उकडायची. हां,
अशी.
तशीच उकडायची.
तशीच
बावच्या म्हणजे गवार
हा गवार
गवारा.
उकडतो त्याचप्रमाणे करायचं, उकडायची आणि ते पाणी फेकून द्यायचं.
हा करायची. हा हा पाणी फेकून द्यायचं.
अच्छा.
वेल आहे ना, ते फांद्या फुटून फुटून सगळ्यावर पसरले.
हां हां.
ते वर पण गेला होता तो आता कमी झाला.
अच्छा. हां हां. वेल आहे का एवढी मोठी पसरलेली?
पावसात चांगला खरा हे झाला होता.
हो काय? मग हे कायम असतात का शेंगा या?
जरा हा ऊन वाढला शिमग्याच्या नंतर झाला मग.
शिमग्यापर्यंतच. ते कधी येतात पण ह्या शेंगा?
हे आता दिवाळीच्या नंतर.
दिवाळीच्या नंतर येतात आणि त्या होळीपर्यंत.
हा, दिवाळीच्या नंतर अशा फुलं येतात अशी. हे बघा अशी दिवाळीच्या नंतर ही अशी फुलं येतात आणि नंतर मग अशा लागतात.
दिवाळीच्या नंतर. अच्छा अच्छा.
हां हो, ही फुलं बारीक.
ही फुलं आहेत का त्याची? जांभळी.
आणि ही वरती आहे तो घेवडा आहे.
अच्छा, घेवडा पण लावलेत आणि आबाई पण.
तर घेवडा तर त्या दिवाळीतच असतो होतो. आता उलागला, आता नाही.
हां
आता आता कुठं कुठं आता झालेलं आहे.
हां. या शेंगा दिसतात बाजारात विकायला आणि फार या महागड्या शेंगा आहेत. आणि या काकी, सुप्रिया उदेग काकी, त्या चिंचनाक्याला असतात भाजी विकायला.
शेकटाचं शेगण
हां, शेवगा शेवगा.
शेवगा हा.
हां, हे बघा शेवगा, कोवळ्या आहेत पण अजून.
हां
तेराची भाजी आणि तिकडे आहेत ते अळवडी.
आता काय इथं कोण एवढाच नाही दिसणार.
हां, प्रत्येकाचं महिलांचं काम चालू असतं काय
हे ते काम चालू, पण दिवसभर कोण भिजणार ना. आता आम्ही पण काय नाही, आज घरात होती म्हणून, नाही तर नाही.
म्हणून. हा, आता भेटत नाही, म्हणजे कायम आपल्या बिझी सगळेजण.
ह्या इकडे भाज्या अशा पेरलेल्या. हे अशा, हा हे अशा आता भाज्या पेरलेल्या.
किती महिने जातील तरी पण?
तरी पाऊण महिना लागतो.
लाल माठ, हिरवा माठ पेरलेला आहे. आता पाऊण महिन्यांनी विक्रीसाठी चिंचनाका. सगळ्या पाऊल वाटा, ह्या दगडाच्या वाटा, ह्या आपल्या काकी उभे आहेत. सागाच्या झाडाचे सगळा पाला पाचोळा दिसतोय. साग भरपूर आहेत ना?
साग हे काय साग, आंबे,
हा, सगळे सागच आहेत. ते काय साग, आंबे, सगळा पाला पाचोळा पडलेला आहे. आणि त्या वाटेवरून मी चालते कळवंडे गावातून.
तुझ्याकडे देव नाचतो इथे पालखी
इथे पालखी नसते काय? देव नसतो शिमग्याला. ती भाजी आहे काय तिथे? तिथे पण भाजी आहे. भाज्यांचं गाव आहे हे, त्यामुळे भाज्या सगळीकडे दिसणारच.
भाज्या बिज्या केळीच्या केळ्यां.
वा वा वा, केळी पण लागलेली आहेत. केळीचा घड आलेला आहे. अजून पिकायला 2-3 महिने जातील. हिरवा माठ लावलेला आहे छानपैकी काकींनी. पाणी कसं काय ना?
हे काय ते ड्रम लावलेला आहे, तिकडून पाईप घेतलाय, घराकडून पाईप घेतलाय.
अच्छा, इथे ड्रम ठेवावे लागतात काय?
हो,
असे ड्रम ठेवलेत बघा काकींनी.
तो पाणी डोक्याला.
ग्रामपंचायतीचं पाणी येतं काय?
हा पाईप टाकले
अच्छा, पाईप टाकलं तिथे. किती वेळासाठी येतं पाणी तुमच्याकडे?
तरी हे काय पाऊन अर्धा पाऊन तास असतो.
अर्धा पाऊण तास. आणि कळवंडे धरण आहे ते?
तो खाली आहे तिकडे, ते प्रत्येकाला वेगवेगळा.
हो का? अच्छा, मग त्याला पाणी आहे का त्या धरणात?
हो त्याला पाणी आहे, पण आमच्याकडे एकदाच एक सकाळच्याच टायमात सोडतात.
गाई गुरं काय नाही करत का?
नाही नाही, म्हणूनच हे पेरायला लागते. गाई गुरु इकडे आमच्याकडे सहसा नाही फिरत, म्हणजे म्हणून तर हा पावटा बिवटा आम्ही टाकतो, नाही तर काय उपयोग नाही त्याचा.
म्हणून भाजी लावू शकतात. हो, चांगलं आहे मग, गाई गुरं फिरत नाहीत तर.
हा इकडं असं टाकले आता, हा काय दिवसानं होईल, 15-20 दिवसानं मोठं.
लाल माठ. तर तिथे पण भाज्या पेरलेल्या आहेत, ते बघायला जाऊया. बरोबर आली नाही आहे भाजी?
उन्हामुळे जास्त आली नाही चांगली.
अच्छा, हे बारीक मेथी आहे का?
हा बारीक 8 दिवसानं होते चांगली.
8 दिवसांनी होईल भाजी.
आजचा 5वा दिवस आहे त्याचा.
मस्तच आहेत पण छान आलेत. हे कशावर तुम्ही मातीवरच केलं ना?
माती अशी बारीक करायची आणि अशा रांगेत टाकायची.
ऊन लागलंय त्याला, म्हणजे त्यांना सावली लागते काय?
उन्हामुळे तसं झालं, सावली लागते. आता ऊन जोरा भरपूर आहे ना, कडक ऊन ना म्हणून.
नाजूक आहेत ना या फार. हो, कडक ऊन पडलंय.
नाही तर आम्ही एवढ्या आता भाज्याच काढलेल्या इकडे मेथीच्या.
म्हणजे सगळ्या भाज्या होत्या इथे लावलेल्या.
लावले इथं भाज्या होत्या, पण ते आता कसं हा ऊन जास्त म्हणून खराब झालं.
हां, त्यामुळे नुकसान होतं. मग काही जागा आहे ती काकींची आहे.
इकडे पेरलेल्या ह्या घेऊन गेले.
हे घेऊन गेलं काय झाले इथल्या भाज्या. हा बघा, सुरुवातीला आपल्याला लाल माठ दिसलेला.
आता झालंय तयार.
झाला तयार?
हा तयार झालं. ह्या आता काय मोठे मोठे काय असतील नाही ते काढणार ही लोक.
हां हां हां, मोठी मोठी पानं झालेली असतात ती काढायची.
हा त्याच वाटतं काढणार आहे ते. आता 4-5 वाजता काढील उद्या.
मग उद्या घेऊन जातील का बाजारात विकायला?
हो हो,
अच्छा, काकींच्या जाऊबाईंची ही शेती, म्हणजे काकी पण शेती करतात आणि जाऊबाई पण. जाऊबाईच्या शेंगा इथे पण आहेत. म्हणजे त्या दिवशी मी बघितलं तर 25 रुपयाच्या काहीतरी 6 की 7 शेंगा होत्या. ही एवढी महागडी भाजी असली तरी ही मंडळी ही भाजी विकत घेतात.
पुढच्या महिन्यापासून जास्त भाज्या नाही टाकणार. जवळ आता कोण करताय ना, सावली जिथे असेल तिथं करतात.
हां हां, अच्छा, सावली असेल तिथेच भाज्या आता पेरणार तुम्ही.
आता ही कशी सावली आहे
आता एवढं कडाक्याचं ऊन असेल तर भाज्या सगळ्या जातात ना, नुकसान होतंय.
नाही आता ही बघ.
काकीने ना पावटे पेरलेत आणि पावटे तयार झालेले आहेत. कडक ऊन आहे आणि अजून होळी यायची आहे आणि अशी अवस्था आहे कोकणातली. हे पावटे काय?
हो हा तुझा सासूचा, चुलत सासू. ते काय आहे, त्याच्यात माकड ठेवली नाही.
चुलत सासूचा माकडाने खाल्लंय?
थोडासा नेली काढून त्याने अगोदर.
हो काय? या माकडांनी पण अर्धे पळवले पावटे. झाला काढून ना?
माकड ठेवत नाहीत, पण बाकी असं कोण खावायला म्हणत नाही, पण माकड वाट लावतात.
माकड ठेवत नाहीत. हां.
झाले की लगेच खायला लागतात.
हां,
ते आता बघा प्रत्येकाच्या सोंड्यातून आता सगळ्या पावटा.
पावटाच आहे सगळीकडे.
हा आमच्या ह्याच्यातला पहिला नेला पावटा काढून, आता हा उपटायला झाला, आता त्याच्यात काही नाही राहिलं.
हां, माकड येतात म्हणून अशा साड्या लावल्यात, पण तरी पण त्या उड्या मारतच असतील ना, <laughs> जातातच ना.
जातात तिकडे
म्हणजे त्यांना खायचं ते खातातच.
खातात. आता काय करणार, किती बांध हे करून ठेवणार.
हा बघा रस्ता. आता पावटे काढायला चाललोय. किती कठीण रस्ता आहे.
सावकाश या.
बघा पावटे आहेत बघा.
थोडा थोडा आता होत जातो, जसा काढत जाणार ना तसा होत जातो.
होत जातात का थोडे थोडे? अच्छा, म्हणजे थोडे थोडे काढता का रोज?
हा थोडे थोडे.
आज काढणार आहेत काकी हे पावटे आणि उद्या विकणार आहेत. कसे किलो विकता?
200 कडानी वाट लावली, तो वाकवलाय ना, तो असे उभं ताट उभं असतात, जागेवर सुकतो ना, नंतर पेरायला ठेवायचं असं खाली.
200 रुपये किलो. हां हां.
दिवाळी टाकल्या शिमग्याला तयार होतो.
सगळे पावटे लावलेले आहेत आजूबाजूला.
कोण महिलाच्या घरात नसतात, काहीतरी काय ना काहीतरी धंदा करत असतात.
हो बघा, कोणी महिला घरात शांत बसून नसतात, काही ना काहीतरी कामं त्यांची सुरूच असतात. म्हणजे संध्याकाळी भाजी आपली कापून ठेवली की दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या निघतात भाजी विकायला. एक तर आई भेटलेल्या, किती वर्ष असते, 70 वर्ष असतील त्या, लक्ष्मी शिगवण.
असणार गेली ना.
तर त्या या वयात पण भाजी विकतात आणि पहाटे 4:30ला उठतात आणि 6ची पहिली ST पकडतात आणि चिंचनाक्याला येतात. सोपं नाही आहे काम. काकींचं असं मस्त शेणा मातीचं घर आहे, चांगलं वाटतंय.
पाणी आणू
हा, थोडं पाणी द्या आणि निघूया पुढच्या प्रवासाला. मस्त मंडप घातलाय गवताचा, छान सावली.
बघायला आणाय.
आता सगळे पत्रे ठोकतात, मांडव कुठे बघायला पण मिळत नाही. कौलारू घर छानसं. एवढा शांत रस्ता आहे कळवंडे गावचा. आता आपण गेलेलो ती माडवाडी आणि भरपूर लांब लांब वाड्या आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे तर दुसऱ्या वाडीत जाते. बघूया तिकडच्या महिलांना जरा भेटूया. रस्ता अगदी सामसूम आहे, कधीतरी असंही भटकावं एकट्यानेच. असं तुम्ही कधी भटकू नका पण, कारण ह्या गावामध्ये वानर आहेत, बिबटे आहे, आजूबाजूला एकही घर नाही आहे, पण समोर बहुतेक क्रशर असावा. आता हा रस्ता फार कन्फ्युजिंग आहे. मी आता लेफ्टला जाते, बघूया. इथे सांगायला पण कोण नाही आहे. ही बघा, आपण गेलेलो ते ही माडवाडी आणि आता बहुतेक ही नाचणवाडी की नाचणवाडी काहीतरी म्हणतात. कोणीच नाही आहे इथे सांगायला आजूबाजूला की कुठे नेमकं जायचे.
अशी सगळी सर्वत्र शांतता आहे. दूरवर असा एकदम सन्नाटा पसरलेला आहे. <laughs> दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि भर उन्हातून मी चाललेले आहे. कधी संपतोय माहीत नाही. जवळपास अर्धा तास लागणार आहे. हा असाच रस्ता असणार आहे. घरांच्या जवळ आलेले आहे. बहुतेक इथे मंदिर असावं. कलश दिसतोय. इथे घराचं कोणाचं तरी काम सुरू आहे, कोणाचं तरी स्वप्नपूर्ती होते. आणि आता इथे पुढे जाऊया आपण. ही आहे कळवंडे किंजळवाडी ST थांबा. जय हनुमान सेवा मंडळ कळवंडे किंजळवाडी. हा रस्ता आहे किंजळवाडीचा. आता आपण असं खाली जाऊया या रस्त्याने. कळवंडे गाव खरंच फार छान आहे, मस्तच गाव आहे. पानांची सळसळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि ही सगळी सळसळ माझ्या कानी पडते. असं रस्ता तर आतमध्ये जातोय, तो कुठे जातोय माहीत नाही. मी इथे कुणालाच ओळखत नाही या गावामध्ये, तरी पण आले बिनधास्त. चिपळूण ते माडवाडी असं तिकीट काढलं होतं आणि 11 रुपये गेले प्रवासाला. आणि हा प्रवास करून मी इथे आले. रिक्षा बघत होते इथे यायला दुसऱ्या वाडीमध्ये, पण एकही रिक्षा माडवाडीत नव्हती, त्यामुळे पायी प्रवास करणं पसंत केलं. आता किंजळवाडी दिसली, त्याच्यानंतर तर ही कुठली वाडी आहे माहीत नाही. आपल्याला खास करून भाज्या बघायच्या आहेत, कारण हा कष्टकरी महिलांचा गाव आहे. त्यामुळे त्या कष्टकरी महिलांना जरा शोधूया आपण. बरोबर आले की चुकले माहीत नाही. ही शांतता आहे. हे बघा आंब्याची झाडं, इथे पायऱ्या आहेत. रस्ता संपतच नाही आहे, एवढा मोठा रस्ता आहे आणि घरं आजूबाजूला एकही नाही आहे. सगळं घनदाट जंगल आहे. फक्त माझ्या सोबतीला झाडं आहेत. असा हा लांब रस्ता आहे. हा चालते चालते चालते, बघू आता एखादं तरी घर दिसायला हवं होतं. आवाज येतोय माणसांचा, कोणतरी येते. थांबते जरा आता त्यांच्यासाठी, कारण खूपच डेंजर रस्ता आहे. इथे पायवाट आहे. गाडीचा कुठून तरी दुरून आवाज येतोय. कुठे रे गेली ही मंडळी? आवाज येत होता. आले आले, कोणतरी येत आहेत, महिला येत आहेत. हा मला जरा फार हायसं वाटलं. एकट्या महिलेचं हे काम नाही, हिंमतवाल्या महिलेचं हे काम आहे, कारण हे कष्टकरी महिलांचं गाव आहे. हा ही कुठली वाडी इथे? नाचरेवाडी ना? नाचरेवाडी की नाचरवाडी? नाचरवाडी. आम्हाला नाचरवाडीतच जायचंय. हा इथे भाज्या बनवता ना तुम्ही सगळ्या महिला?
माझा फोटो वाटव का?
मग काय काय अहो खरंच काढते, कारण मी ह्या तुमच्या सुनसान रस्त्याने आले, कोणच नाही.
पिशवी बघा, या पिशव्या दिसतील.
हा
हे बघा आता अशी गेले ना की वरती रोड आहे जायला, आतमध्ये वाडी तिथे स्टॉप आहे.
इथे वाडी आहे काय?
हा, अशी जा.
अच्छा. इथे आपले ST पण येते ना इथूनच?
हा, एसटी. मग आता लास्ट सातीनवाडीची एसटी येते तिथं संध्याकाळी 4:30.
हो ना. हा मग ते हा रस्ता किती डेंजर आहे.
होय, मग आम्ही काय काय बघा कसे आम्ही काय करतो मेहनती.
<laughs> हो, तुमची मेहनत एक नंबर, सॅल्यूट तुमच्या मेहनतीला.
होय.
भाज्या करता तुम्ही?
हो.
कुठे करता? तुमची वाडी कुठली?
आमची ही इथं वाडी, पण आता आम्ही सगळी लग्नाच्या ह्याच्यात आहोत, आम्ही काय नाही केलेलं, आता सध्या
होय, आमच्या गावात सगळीकडेच भाज्याच आहेत.
होय काय?
बंद ठेवलेलं आहे.
होय काय?
ह्या वाडीत भेटेल, इथे करतात सर्व.
हो ना. हां हां.
तिथे बिया पडताय.
ही कसली आली ST? नाही, ट्रक येतोय ट्रक.
तो भरपूर लांब आहे, मला जमणार नाही ते.
हो हो, बाजूला वा. चला मग भेटू. चला चला <laughs> चला.
हा, चला.
ओके. सगळ्या मंडळी सगळे असतात हा भाज्या विकायला चिंचनाका. तरी मला चेहरे ओळखीचे वाटतात ना.
त्या दिवशी मी होती ना वांगी भेंडी घेऊन.
वांगी भेंडी घेऊन होतात ना. हा. <laughs> वा वा वा.
चला आमच्या घर राहायला आता.
काय तुम्ही भाजी दाखवणार असाल तर येते.
आता भाजी नाही.
हा मग <laughs> आता भाजी नाही पेरलायत.
आता भाजी नाही. चला.
हा चला चला, ओके. हा, आता नाचरवाडीचा रस्ता आपल्याला कळला आहे, म्हणजे मी चुकीच्या मार्गाने आले नाही, बरोबर मार्गावर आले. आता नाचरवाडीत जाऊया, तिथल्या महिलांना जरा भेटूया. हा जरा आता 10 मिनटं चालायचा अजून रस्ता आहे. बघा तुम्हाला घर दिसते समोर, तर त्या घराच्या इथून मी आले होते. आणि हा असा रस्ता आणि पूर्ण असा इथे वळसा घालून मी या रस्त्याला आले. चालते. हा, आंब्याची झाडं आहेत बघा इथे सर्वत्र, काजू आणि आंबे. मी श्री सुकाई देवी ST stop Nacharewadi इथे आलेले आहे. तर हा नाचरेवाडीचा रस्ता बघा. विठ्ठल रखुमाई मंदिर आहे नाचरेवाडीत. घर आहेत आजूबाजूला.
पहिल्यांदा यायला पाहिजे होतं, भाजी बिजीचं सर्व एवढं मला होतं सगळं.
हो ना. आता भेंडी सुकली वाटतं ती.
हो, भाजी चुकली आता, आता सुकली थोडे.
आहेत थोडी आहेत वाटतं.
काजू तिकडे पडतायत तिकडे जा.
अच्छा अच्छा, फोडतायत का?
पैसे कदम.
वैशाली कदम नाचरेवाडी. ओले काजू. आपल्या वहिनी बघा मस्त पाकडत आहे, साली काढताय. कधी विकायला घेऊन जाणार मग तुम्ही?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी. भेंडी नाका काय?
हो हो.
अच्छा, चिपळूणलाच विकायला जाता तुम्ही.
हा, चिपळूण.
ओला काजू हा सुकवलाय का? ऊन लावलाय का त्याला?
नाही, ऊन नाही लागले, असेच काजवा कालच आणलेले आणि आज कापायला सुरुवात केलेली.
कालच आणलेत काय? तुमच्याकडे सगळे काजूवरच काय?
काजू गरवाले आता याच्या इकडं पुढे गेली तरी पण ते काजूवालेच भेटतील.
काजूवालेच आहेत काय सगळे?
सगळे काजू.
वा, बघा ही मेहनत बघा.
हो, मग बघा.
ओलाच आहे म्हणजे तयार एकदम झालेले काजू आहे.
हे एकदम तयार झालेले काजू आहेत काय?
हा, 4-5 दिवस आधी काढून ठेवलेली.
अच्छा.
चिक लागतो म्हणून बघा आणि काय मग घेणार म्हणतात चिकट लागतोय. हं, एवढी मेहनत करायला लागते.
कठीण काम आहे बाबा.
भाज्या नाहीत आता,
नाही.
पावटा आहे, पावटा.
फक्त पावटा हात.
झाडं कुठे आहेत काजूची मग तुमची?
झाडं आम्ही दुसऱ्याची घेतो बा.
हो काय? आणि काढायचं काम करता?
हो.
बी कापायची आहे, सोलायची आहे.
तेवढ्याच प्रत्येक डालवीला हात लावायचा आहे. किलो 10 किलो 15 किलो असं घर काढतो मी.
10-15 किलो रोजचा घर काढता?
हो हो.
काकी, तुमचं नाव काय?
सुनीता दत्ताराम म्हात्रे.
भेंडी बघा, आता बऱ्याचशा विकायला गेल्या, आता हे फक्त थोड्या उरलेल्या आहेत. नाचरेवाडी, कळवंडे आणि तिकडे आहे तो पावटा.
उद्या जर 200 जुडीची ऑर्डर आहे, मग 200 जुडी काढणार.
हा, असते तेव्हा लय मार्गशीर मध्ये लय असतात.
हां हां, मार्गशीर्षमध्ये भरपूर डिमांड असते
500 500 पण एक एक काढणार.
हा, पाणी नाही ना हो, म्हणून आम्ही जरा पाण्याचं यार,
भाज्यांना तुमच्या कळवंडे. हो, पाणी नाही, बरोबर बरोबर.
पाणी धरणाचा प्रॉब्लेम झालाय ना.
हो हो, धरणाचा प्रॉब्लेम झाला आहे का? अच्छा.
त्यामुळे आम्हाला पाणी नाही.
तुम्ही काय पिकवता?
तीच भाजीपाला.
भाजीपालाच.
शेती करून पण भाजीपाली करतात.
हां,
आंबा असतो.
मे मध्ये आंबे विकता आणि काजू.
काजू आता शिरा
काजू मे पर्यंत चालतात.
शिमग्यामध्ये काजू,
नाही, आता आमची पाऊस पडला ना की चिबूड काकडी.
पावसाळ्यात चिबूड काकडी,
मे मध्ये चिबूड काकडीची आळी भाजतो.
हा, भरपूर सगळी भाजीपाला, मग दुधी भोपली सगळा, भेंडी बिंडी सगळं.
भेंडी नाही का चांगली?
काळा भोपला.
आणगे काला भोपला सगळा.
काळा भोपळा,
हा, काकडी, भेंडा, दुधी,
हा, एक एक भोपळा बघा एवढा 10-10 किलोच्या वरती असतो.
बिडकी सगळा, दोडका बिडकं.
दोडकी विडकी सगळं पिकवता.
हा, सगळं सगळं.
हो.
वा वा वा. पावसाळ्यातच यायला हवं होतं मग.
पावसाळ्यात
हा, मग
<laughs>
गणपतीत या, गणपतीत.
पावसाळ्यात आलं तर एक एक दोडका एवढा असं लांब शिराली,
गणपतीत.
चिबूड बघाल तर काकड्या.
तुम्ही म्हणता शिरला ना, शिराली तशी.
हा
पडवलीसाठी मंडप तुम्हाला आता फोटो गेले.
आमचा 4-5 टेम्पो भरून जातात
हा,
हा,
पासा चिबूड काकडी.
चिबूड काकडी 5-6 टेम्पो, पडवळ 100 काढता.
हो,
100 200.
हो, एवढी
एकच घरात पुरी
हा,
भारी.
वाडी
पुरी वाडी.
एका एकाची
गाडी
हा
100-100 पडवळ विकतात.
सगळी.
यांचं काय 200 काय नाही 300 काय पडवळ.
हा,
आम्ही मॉप काढतो, आम्ही व्यापाऱ्यांना देतो. दोडकी लय लागली.
भाज्यांचं दाखवलं.
हे बघा ह्या ताईंचं घर हे दाखवलं ते. आणि आता आपण त्यांच्या भाज्या बघूया. कोथिंबीर लागली. शेतकऱ्याचं हिरवं सोनं आहे हे. हिरवा दिसतोय तो पावटा आहे सगळा. लाल माठ पण मध्ये मध्ये आहेत ना.
हो
ही काय आहे? दारची भाजी आहे
हो, दारची भाजी होती.
बघा. शेतात जाण्यापूर्वी चप्पल काढली ताईंनी. <laughs> किती महत्वाचं आहे हे.
तो लाल माठ, ती तिकडे भेंडी आहे. बी राखलेला आम्ही आता हा सगळा शेता मोकळी करायची ना, म्हणून हा बी राखलेला.
हा, बी राखलेलं आहे काय पुन्हा पावटा लावायला?
हा हा सगळा. हो, ही सगळी भाजीच होती आम्ही काढलेली यावर कोंडे
हा, हे बघा, हे लाल माठ सगळे भाजीच भाजी आहे. आणि ह्या चिपळूणकरांसाठी खास जातात आणि मुंबईकर सुद्धा थांबतात हा चिंचनाक्याला हमखास, कारण ज्यांना गावठी भाज्या घ्यायच्या आहेत ना ते तिथे नक्की आवर्जून थांबतात. आणि ह्या सगळ्या ताई ज्या कळवंड्याच्या आहेत त्या तिकडे तुम्हाला हमखास दिसतील.
या.
ही बघा, ही चवळी पेरलेली आहे. चवळी पण म्हणतात, कोणी दारची भाजी म्हणतात. पालेभाजीचं सगळं बिया सुकत घातल्यात. ताई चवळी काढत्या शेतातल्या, अस्सल गावठी भाजी. पुरुष मंडळी कामाला गेली तरी शांत बसत नाही तिथल्या महिला, काही ना काहीतरी उद्योग सुरू आहेत सगळ्यांचे. किती छान गाव आहे कळवंडे.
घरासमोर बघा पावटे सुकत घातलेत. तुळशी तिची मेहनत. सालपाट बघा, ते घेऊन जातात कोण व्यापारी, तेल काढतात.
ते नेतात. हो, ते रट्ट पाडतात ते. हा, आणि ते काय जहाजार लावतात.
प्रत्येक घराघरात गेलात ना, आता काजूच्या सीझनमध्ये सगळे काजू काढतायत, ओले काजू घर. आणि विकायला कधी घेऊन जाणार तुम्ही ताई?
उद्या चिंच नाका खाली अगदी पानगली गुहागर नाका हे भेंडी नाक्यापासून सुरुवात.
भेंडी नाका,
हा, अगदी खेरडीपर्यंत बायका फिरत असतात ते वेगळ्या.
म्हणजे कुठेही तुम्ही जाता विकायला.
कुठेही जातात.
चांगलंय.
माल संपल्याचे कारण.
किती वाजता मग घरी येता? जोपर्यंत संपत नाही.
आता झालं दुपारच्या एसटीला आलेला.
हा,
आता काय नाही आहे, तर 4च्या एसटीला येतील.
आणि हे सगळी कामं करतात दिवसभर.
हो.
बापरे, मानलं बाबा. हे कळवंडे गाव एकदम भारी आहे तुमचं. तुमचं नाव काय?
अंजली अनंत उदे.
तुमची वाडी कुठली ही?
ही सातीरवाडी.
सातीनवाडी काय तुमची?
हा, माळवाडीत तुम्ही आल्या?
माळवाडीतून मी चालत आले नाचरेवाडीत, नाचरेवाडीतून मी तुमच्या इथे आले.
बाई, एवढ्या लांब चालल्या?
हो, एवढे चालले मी.
बाई बाई बाई.
अहो रिक्षा नाही काय नाही तर काय करू, मग सरळ चालत आले, तुम्हाला भेटायचं होतं ना.
हो, बरोबर.
ही लिंब बघा किती लागली, छोटी आहेत अजून. मग ही लिंब सुद्धा तुम्हाला चिंचनाक्याच्या बाजारात दिसतील थोडे दिवसांनी. तरी किती दिवस लागतील हे लिंब व्हायला?
अजून जातील 15 दिवस.
15 दिवस जातील लिंबांना. बारमाही तुमचं सगळं चालूच असतं, भात शेती
चालू चालू. हो, भात शेती पण आम्हाला लागते.
आणि भाजी पण, ते पण विकायला.
हो, सगळा सगळा.
हे कसे काजूगर विकता बाजारात?
हे आता 800 रुपये किलो आहे. सकाळी 6च्या एसटी जाणार. सकाळी 3 वाजता उठतो आम्ही.
सकाळी 3 वाजता उठता. अरे अरे बापरे, सॅल्यूट हो तुमच्या मेहनतीला.
तरच सगळी घरची कामं आवरणार.
हे किती काजूगर निघतील?
तरी 5-6 किलो होतील तरी.
6 किलो होतील.
हो, अजून काढायचे आहेत ना.
किती ताकद लावावी लागते ना.
हो.
म्हणजे काय हो बी येते
वय तुमचं आजी किती आहे?
मग बाई बाई
किती?
असेल 60-70. आम्ही तेव्हा चालत नाही बाई गेलेला. पहिली परा चालत होती काय.
पण तुमच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे ना.
तर काय पोटासाठी काहीतरी धंदा करायला बाई.
पोटासाठी करायला पाहिजे. विकत आणता? अच्छा, याच्यातला गर काढून तुम्ही विकता.
200 रुपये किलो आहे ते. हे भाजी जरा
भाजी पिकवायचात आता? आता पण पिकवता?
आता नाही, आता पाणी नाही ना.
आता नाही. आजी तुमचं नाव काय?
माझं नाव जयवंती, जयवंती बालागावले.
पाय बी बघ सुटले कसं बघ.
हो, मग याच्या आधी तर खूप करत असाल मेहनत.
आता गेली होती ना सून माझी यायची माझ्या.
होय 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 होय. हा हा हा, त्या सून काय तुमच्या? आम्ही गेलेले त्या घरात. शेंगा लागलेत, शेवग्याच्या शेंगा वरती आहेत. घेवड्याची वेल बघा आणि बघा घेवडा. नाही बघा, सकाळी बाजारात जाणार, वास येतो बिया म्हणून त्या मास्क लावून काम करतायत. नाव काय काकी तुमचं?
माझा सुनीता भरत मोरे. हो, हे बघा साधी किती द्या तो व्यापारी.
वाडीत अख्ख्या कामं सुरू आहेत. व्यापारी घेऊन जातात ना साली?
हो, 5 रुपये किलो.
5 रुपये किलो घेऊन जातात.
हो.
बघा, या बस स्टॉपच्या जवळ पण शेंगा लागल्यात, सगळं शेंगांनी झाड भरलेलं आहे. कळवंडे गाव तुम्ही आत्ताच बघितलेलं आहात की प्रत्येक घरात महिला शांत बसलेल्या नाही आहेत, तर प्रत्येक घरातील महिला ती वयोवृद्ध जरी असली तरी जी तिची अपार कष्ट करण्याची तयारी आहे ना, ती बघून ना खरंच त्यांना सगळ्यांना सॅल्यूट मारावंसं वाटतो. इतकं मेहनतीचं काम त्यांचं सुरू आहे, त्यांना बघूनच खरंच एकदम कमाल वाटली. कोणी भाजी लावलेली आहे, कोणी फळं करतंय, कोणी काजू काढतायत, सगळी अशी मेहनतीची कामं त्यांची सगळी सुरू आहे. प्रत्येक महिलेने स्वावलंबी जगणं म्हणजे काय, तर या कळवंडे गावातील महिलांकडे बघून जाणवतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या वळणावर. तोपर्यंत बाय बाय.